नमस्कार. आज आपण एका ताज्या घटनेवर जरा सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे शिवसेना आमदार आहेत संजय गायकवाड. त्यांच्या मुंबईतल्या एका कृतीमुळे आणि मग नंतर त्यांनी जे काही म्हटलं त्यामुळे बरंच काय म्हणतात त्याला वादळ उठलंय. आपल्याकडे इंडिया टुडेचा एक रिपोर्ट आहे यावर. तर आजच्या चर्चेतून आपल्याला काय समजून घ्यायचंय की नक्की काय घडलं तिथे, वाद कशामुळे वाढला आणि मग प्रतिक्रिया काय आल्या.
हो, सुरुवात तर त्या एका व्हिडिओने झाली जो बराच फिरला.
हो, तो व्हिडिओ ज्यात ते एका कॅन्टीन कंत्राटदाराला मारहाण करताना दिसत आहेत. आणि मग नंतर त्यांनी दक्षिण भारतीयांबद्दल पण काहीतरी विधानं केली, हो ना?
अगदी, तेच तर वादाचे मुख्य मुद्दे आहेत.
चला तर मग जरा खोलात जाऊया. तर ही घटना घडली कुठे?
मुंबईतल्या आकाशवाणी आमदार निवासात.
हो, तिथल्या कॅन्टीनमध्ये. आमदार संजय गायकवाड तिथे गेले आणि त्यांचं म्हणणं होतं की जेवण चांगलं नाहीये, निकृष्ट दर्जाचं आहे, विशेषतः डाळ म्हणे शिळी होती.
अच्छा, मग काय झालं? त्यांनी तक्रार केली का? बोलवलं आणि त्याला डाळ दिली, वास घ्यायला सांगितली आणि मग सरळ थोबाडीत मारली. व्हिडिओमध्ये तर ठोसे मारताना पण दिसतायत ते.
अरे बापरे, म्हणजे थेट मारहाणच केली.
हो, आणि व्हिडिओमध्ये तर ते स्वतः बनियान आणि टॉवेलमध्ये आहेत. कंत्राटदार तर खाली कोसळताना दिसतोय.
हे तर म्हणजे धक्कादायक आहे. आणि मग आमदार काय म्हणाले यावर?
त्यांनी तर उलट आपल्या कृतीचं समर्थनच केलं. म्हणाले की आपल्या स्टाईलने धडा शिकवला. इतकंच नाही तर पुन्हा असं झालं तर परत मारू अशी धमकी पण दिली.
म्हणजे काही कायद्याची भीती वगैरे?
तेच तर. पण प्रकरण इथे थांबलं नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी याला वेगळंच वळण दिलं.
काय केलं त्यांनी?
त्यांनी थेट निशाणा साधला दक्षिण भारतीयांवर. त्यांचं म्हणणं असं होतं की जे लोक इथे डान्स बार आणि लेडीज बार चालवतात, महाराष्ट्राची संस्कृती बिघडवतात, त्यांना राज्यात अन्न पुरवण्याचं कंत्राट का द्यायचं?
म्हणजे त्यांनी मारहाणीच्या घटनेला थेट प्रादेशिक मुद्दा बनवला.
अगदी. त्यांनी स्पष्ट शेट्टी आडनावाचा उल्लेख केला, जे दक्षिण भारतीय कंत्राटदार आहेत, आणि प्रश्न विचारला की हे कंत्राट मराठी माणसाला का दिलं नाही, ज्याला म्हणे इथल्या लोकांच्या खाण्यापिण्याची सवय माहिती आहे.
बरं.
आणि त्यापुढे जाऊन ते असंही म्हणाले की हे लोक दक्षिण भारतीय आपली मुलं बिघडवतात, मग ते चांगलं अन्न कसं देणार? हे म्हणजे खूपच सरसकटीकरण करणारं विधान होतं.
हे गंभीर आहे. एका लोकप्रतिनिधीने असं बोलणं अपेक्षित नाही. साहजिकच यावर राजकीय प्रतिक्रिया आल्या असणार.
हो, तीव्र प्रतिक्रिया आल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर स्पष्ट शब्दात निषेध केला.
काय म्हणाले मुख्यमंत्री?
ते म्हणाले की असं वर्तन कोणालाच शोभत नाही. यामुळे विधानमंडळाची प्रतिमा डागळते आणि लोकांमध्ये चुकीचा संदेश जातो की आमदार सत्तेचा गैरवापर करत आहेत.
बरोबर. आणि शिवसेनेकडून काय प्रतिक्रिया आली? म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
शिंदे यांनी पण गायकवाड यांच्या कृतीपासून स्वतःला आणि पक्षाला दूर केलं. ते म्हणाले की गायकवाड यांनी जे केलं ते अयोग्य होतं. अन्नाच्या दर्जाबद्दल प्रश्न असतील तर कायदेशीर मार्ग होता, मारहाण करणं चूक आहे.
म्हणजे पक्षानेही पाठराखण केली नाहीये.
नाही.
तर या सगळ्या प्रकरणात दोन मुख्य मुद्दे दिसतात आपल्याला. एक म्हणजे लोकप्रतिनिधीने कायदा हातात घेणं, म्हणजे ती शारीरिक मारहाण. आणि दुसरी गोष्ट जी जास्त चिंताजनक वाटते ती म्हणजे त्याला नंतर दिलेली वंशिक किंवा प्रादेशिक भेदभावाची किनार.
बरोबर. म्हणजे सुरुवातीला कारण जरी अन्नाचा दर्जा असला तरी.
हो, पण नंतर त्यांनी कंत्राट मराठी माणसाला देण्याची मागणी केली आणि त्यासाठी दक्षिण भारतीयांबद्दलची रूढीवादी मतं वापरली. हे म्हणजे मूळ मुद्द्यावरून लक्ष दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न वाटतो.
आणि मुख्यमंत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे अशा घटना लोकप्रतिनिधींच्या वर्तनावर आणि सत्तेचा वापर कसा होतो यावर प्रश्न निर्माण करतातच.
नक्कीच. लोकप्रतिनिधींकडून एका विशिष्ट वर्तनाची अपेक्षा असते. अशा घटनांनी कुठेतरी त्या प्रतिमेला तडा जातो.
तर आज आपण आमदार संजय गायकवाड यांची कृती, त्यांची वादग्रस्त विधानं, म्हणजे ती कंत्राटदाराला मारहाण आणि नंतर दक्षिण भारतीयांवरील टीका आणि त्यावरच्या राजकीय प्रतिक्रिया या सगळ्यावर बोललो.
हो. ही घटना पुन्हा एकदा निवडून आलेल्या प्रतिनिधींची जबाबदारी किती मोठी आहे हे दाखवून देते. फक्त कृती नाही, तर त्यांची सार्वजनिक वक्तव्यसुद्धा किती महत्वाची असतात.
म्हणजे तक्रार करणं आणि त्यासाठी हिंसा करणं किंवा भेदभावाचा आधार घेणं.
यातली सीमारेषा खूप जपायला हवी, नाहीतर त्याचे परिणाम गंभीर होऊ शकतात. यावर खरंच विचार करण्याची गरज आहे.